जय शिवराय.
जय शिवराय.
मी श्रीगोंद्यावर श्रीगोंद्याच्या मसेगावामध्ये आहे.
मसेगावात हा.
बरोबर.
आज या ठिकाणी श्रीगोंद्याच्या मसेगाव ठिकाणी आता थांबलेलोय. या ठिकाणी पाहायला भेटलं की मराठा समाज आणि मराठा जात ही काय करू शकते. ही मराठा जात पैसे मागून, चंदापट्टी करून कुठला संघर्ष करू शकत नाही. आजपर्यंत जो संघर्ष आहे, मराठा जात मराठा राज्य समाजासाठी संघर्ष केलेला आहे. आज मराठा समाज आपल्यासाठी संघर्ष करायला आहे. आणि ऐक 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 छगण्या, आम्ही पट्टी जमा करीत नाहीत. या गावातले नागरिक, माझे बांधव, मराठा समाजाचे बांधव जे आहेत ते काय वाटप करले ते बघ.
दाखवा दाखवा हा काजू बदाम.
ये काजू बदाम घे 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 छगण्या खा.
घे घे काजू बदाम,
का म्हणा का?
ए छगण्या खा काजू बदाम.
एक मराठा, एक मराठा,
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही. आणि या काजू बदामचं वाटप आमच्या सर्व मसे ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्व तरुण मित्राच्या सहकार्याने केलेलं आहे. आणि अजून पण काही करण्याची पाळी आली तर सर्व ग्रामस्थ जरांगे पाटलाच्या पाठीमागे आम्ही सर्व खंबीरपणे उभे राहू या अशी ग्वाही देतो मसे ग्रामस्थांच्या वतीनं. आणि तुमच्या पाठीमागं आम- आम्ही सर्व ग्रामस्थ आहे असं पाटलांना आमची विनंती की असाच लढा चालू ठेवा आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. जय शिवराय.
एक मराठा,
मराठा मराठा
मराठा. छगण्या गेला वारीला,
बायको गेली चोरीला, बायको गेली चोरीला, तुरीला आल्या शेंगा, छगन भुजबळ मेंगा.
बेगा.